महाशिवरात्री म्हटलं की कवठ हे आलंच, कारण महादेवाला कवठ खूप आवडतं आणि त्यामुळे महाशिवरात्रीला याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि याशिवाय महाशिवरात्रीला कवठाच्या बियामध्ये अमृत उतरतं अशी आख्यायिकासुद्धा आहे, लोकांची श्रद्धासुद्धा आहे, त्यामुळे याचा प्रसाद देखील दिला जातो. तर त्याच कवठाची चटणी कशी बनवायची ते आपण आज पाहूया. त्यासाठी इथे मी चार पाच कवठं घेतलेली आहेत, चांगले पिकलेले घ्यायचे म्हणजे चवीला चांगले लागतात आणि त्याला आपण फोडून घेऊयात. तर चांगले पिकलेले कवठं असले की बघू शकता असं छान त्याचा आतला जो गर आहे छान चॉकलेटी रंगाचा निघतो, ते चवीलाही चांगलं लागतं. अशाच पद्धतीने दुसरंही कवठ इथे मी फोडून घेतलेले. आता यातला जो गर आहे तो आपण काढून घेऊयात. आता हे फक्त महाशिवरात्रीलाच खावं असं अजिबात नाही, उन्हाळ्यामध्ये कवठ खाणं खूप चांगलं असतं. याचे भरपूर फायदे आहेत शरीराला, यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, पचन चांगलं होतं, असे अनेक याचे फायदे आहेत. आता याचा जो गर आहे तो इथे मी काढून घेतलेला आहे. दोनच कवठाची चटणी बनवतोय आपण इथे. याला थोडंसं असं मॅश करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आणि यामध्ये असे जे थोडे दोरे असतात किंवा ज्या थोड्या मोठ्या काड्या असतात त्या पण काढून टाकूयात आणि हाताने त्याला छान आपण असं एकसारखं करून घेऊयात. आता याला मी अशा पद्धतीने छान एकसारखं करून घेते. मोठे मोठे जेवढे जे दोरे होते ते काढून टाकलेले, छान एकसारखं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूयात. सेंधव मीठ, साधं मीठ कुठलंही घालू शकता. थोडंसं मीठ घालायचं, थोडी लाल मिरची पावडर घालायची. आता मिरची पावडर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ चांगला मऊ असणार आणि बारीक चिरून घेतलेला घालायचा, म्हणजे यामध्ये पटकन मिक्स होतो. आणि याला अशा पद्धतीने आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जिरेपूड आवडत असेल किंवा उपवासाला तुम्ही खात असाल तर थोडी जिरेपूड देखील यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बरेच जण याला मिक्सरमधून देखील बारीक करून घेतात, पण मिक्सरमधून जर हे बारीक केलं तर यातल्या ज्या बिया आहेत त्या देखील बारीक होतात आणि मग ती चटणी खूप बुळबुळीत होते, चांगली लागत नाही खायला. त्यामुळे मी शक्यतो याला मिक्सरमधून न काढता असंच मिक्स करून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. कारण चटणी खाताना थोड्या बिया जर दाताखाली आल्या तर चटणी जास्त छान लागते. आता गूळ जर पटकन मिक्स होत नसेल तर हे तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि दहा पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. त्यामुळे गूळ मेल्ट होतो, त्याला पाणी सुटतं आणि पुन्हा हे मिश्रण मिक्स करून घेतलं तरीही चालतं. तर अशा पद्धतीने इथे हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गूळ छान यामध्ये एकजीव झालेला आहे.
आणि बघू शकता इथे एकदम मस्त झटपट आपली चटणी तयार झालेली आहे. आता इथे मी याची चटणी बनवली. याशिवाय तुम्ही कवठाचे आणखी कोणते पदार्थ बनवतात, जर तुम्हाला त्या पदार्थांची नावं माहिती असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, ते पदार्थही आपण नंतर बनवूयात. तर बघू शकता इथे खूप छान अशी आपली महाशिवरात्री स्पेशल तेवढीच पौष्टिक आणि खायला खूप टेस्टी लागणारी कवठाची चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.